समितीची बैठक एक नोव्हेंबरच्या काळ्या दिनासंदर्भात घेण्यात आली होती. त्याप्रमाणे बैठकीला आजी माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते उपस्थित होते. मध्यवर्तीच्या आदेशाप्रमाणे एक नोव्हेंबरला प्रतिवर्षाप्रमाणे निघणारी निषेध फेरी ही काढायचीच, पोलिसांचं परमिशन मिळो अगर न मिळो, आपण ही फेरीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन केंद्र सरकारचा निषेध करायचा हे ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आज आव्हान करण्यात आलं. बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी वेगवेगळे विचार मांडले, परंतु शेवटी फेरी ही आपण रस्त्यावर विचार उतरून केंद्र सरकार निषेध करणं अत्यंत गरजेचं आहे, हे सगळ्यांना मान्य असल्याकारणानं येत्या एक नोव्हेंबरला सकाळी ज्या ठिकाणाहून मध्यवर्ती maharashtraekikaransamitee डिक्लेअर करेल त्याप्रमाणे परवानगी मिळो अथवा न मिळो, आपण या फेरीमध्ये प्रत्येकानं मराठी भाषिकांना सहभागी व्हायचं असं या बैठकीमध्ये ठराव करण्यात आला.